लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे उमेदवार सन्माननीय प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित sakrkherda येथील सभेस उपस्थित भारतीय जनता पार्टी शिवसेना व समस्त मित्रपक्ष यांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या ठिकाणी परिसरातून आलेले सर्व भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व आमचे तरुण बांधव, उपस्थित माता भगिनी, आपल्याला माहिती आहे की येत्या 18 तारखेला आपल्या लोकसभा मतदारसंघाची त्या ठिकाणी निवडणूक होत आहे आणि भाजप शिवसेना मित्र पक्षाचे उमेदवार म्हणून या जिल्ह्याचे विद्यमान खासदार सन्माननीय प्रतापरावजी जाधव साहेब त्या ठिकाणी तिसऱ्यांदा ही निवडणूक हॅट्रिक करण्यासाठी लढत आहे आणि आपल्याला खात्री आहे की निश्चितपणे जाधव साहेब ही निवडणूक तिसऱ्यांदा जिंकून त्या ठिकाणी दिल्लीमध्ये जाणार. कारण बंधूंनो, ही निवडणूक काही जिल्हा परिषदची नाही, पंचायत समितीची नाही, ही निवडणूक काही विधानसभेची नाही, इतर स्थानिक स्वराज्य संस्थेप्रमाणे इतर कुठलीही निवडणूक नाही, तर ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतःचा बहुमान मिळवून देणारी ही निवडणूक आहे. म्हणून ह्या निवडणुकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या देशाचं अस्तित्व ठरणार आहे आणि मग अशा निवडणुकीकडे आपण गांभीर्यानं बघितलं पाहिजे, या निवडणुकीला तितकंच महत्त्व दिलं पाहिजे आणि या निवडणुकीत जागरूकतेनं मतदान केलं पाहिजे. कारण प्रश्न देशाचा आहे, देशाच्या संरक्षणाचा आहे. पहिली 150 वर्ष आपण गुलामगिरीत काढली, पुन्हा एकदा आपल्या चुकीमुळे देश पुन्हा गुलामगिरीत जाता कामा नये याचं भान तुम्हाला मतदानाच्या वेळेस असलं पाहिजे. तुम्हाला आम्हाला माहित आहे त्या देशात ज्या पक्षाच्या लोकांनी एकमेकाचं कधी तोंड बघितलं नाही, कधी थोबाड बघितलं नाही, असे अनेक पक्षाचे लोक त्या ठिकाणी एकत्रित आले. प्रत्येकाला वाटतं की मीच त्या ठिकाणी पंतप्रधान झालो पाहिजे. तसं तर बघितलं बंधूंनो की पंतप्रधानाची एकच खुर्ची आहे, परंतु या सगळ्यांना असं वाटतं की आपण संगीत खुर्चीसारखा खेळ खेळू, ज्याला जमेल त्याला मिळेल, ते त्या खुर्चीवर बसेल आणि आपणच पंतप्रधान होऊ. त्यात आपल्या बारामतीचे ते डोम कावळे, त्यांनाही वाटतं माझ्या 2-4 जागा निवडून येईल आणि देवगौडासारखं जमलं तर जमलं, आपलंही भजन जमल.
त्याच्यासाठी आपलं एक एक मत त्या ठिकाणी महत्वाचं आहे. आपला महायुतीचा NDAचा एकही उमेदवार त्या ठिकाणी पडता कामा नये, त्याची दखल तुम्हा आम्हाला या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. तसं जर बघितलं तर आपल्याला काही चिंता नाही, कारण आपण राज्यात बघितलं त्या काँग्रेस राष्ट्रवादीला उमेदवार सापडत नव्हते. आपल्या इथला जो काही उमेदवार असेल राष्ट्रवादी काँग्रेसचे, तेही त्यांची काही इच्छा या ठिकाणी नव्हती, लढू का नको, लढू का नको, काय होईल काय नाही अशा परिस्थितीत बारामतीच्या साहेबांना आदेश दिला आणि ते लढायला लागले. परंतु खरी परिस्थिती जर बघितली तर आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपली लढत ही वंचित आघाडीचे जे काही शिरस्कर आहे त्यांच्यासोबत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा तर प्रश्नच नाही, ते आपल्यासोबत लढतीत सुद्धा नाही. परंतु काँग्रेस राष्ट्रवादीचं कसं असतं की काही असो का नसो, पण ते आपलीच बाजू चढून ओढून सांगतात. त्यातल्या या मतदारसंघाचे साहेब तर विचारूच नका आणि त्यांच्या कार्यकर्त्याच्या बद्दल विचारूच नका. त्यांचं असं आहे की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष जरी बनला तर आपल्या मतदारसंघात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सांगतात की आमच्या साहेबांमुळेच जमलं. पाकिस्तानवर एअर स्ट्राईक झालं, मला एक परवा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता भेटला, म्हणे भाऊ जमलं का नाही? म्हणलं जमलं. जमवलं का नाही म्हणे साहेबांना. म्हणलं एअर स्ट्राईक साहेबांना, काही झालं की साहेबांना जमवलं. एखादा निवडणुकीत उभा राहिला नाही साहेबांनाच उभा केला. एखादा पडला साहेबाचीच इच्छा होती पडावं. एखादा निवडून आला नाही साहेबांमुळेच जमलं. अरे धंदे बंद करा. आणि आता पुन्हा तुम्हाला सांगतो, या निवडणुकीत त्यांच्या साहेबांचा पराभव वाटत आहे. फक्त निवडणूक झाल्यावर एवढं म्हणू नका की आमच्या साहेबालाच पडून घ्यायचं होतं आणि साहेबा मुद्दाम पडून घेतलं. सांगता येत नाही, बघा तुम्ही, होऊ शकतं. त्यांच्याकडे दोनच गोष्टी शिल्लक आहे. एक तर म्हणतील ईव्हीएमचा घोटाळा, नाही तर साहेबाला इच्छा नव्हती खाली विधानसभेत जायचं होतं म्हणून साहेब मुद्दाम पडून घेतलं. पण खाली तर विषयच नाही. युती झाली तर खेडेकर साहेब तुम्ही काय, पण युती नाही झाली तर फाईट तुमच्या तर आमच्यातच होईल शिवसेना भाजपमध्ये खाली. साहेबाचा विषयच नाही, पुन्हा खाली न वरी नीट घरी. पण बंधून या सगळ्या गोष्टीच्या बाबत आपल्याला सतर्क राहणार आहे, कारण अफवाचं माहेरघर जर या महाराष्ट्रात कोणी असेल तर ते सिंदखेडराजा मतदारसंघातलं राष्ट्रवादीचं एक कडबळ हे सगळे अफवा पसरवतात जाग्याजागी. म्हणून मी सांगितलं की बुलढाण्याच्या प्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा यांना उमेदवार मिळत नव्हते. तुम्ही कुठल्याही परिस्थिती घ्या, आज जालन्यात सुद्धा दानवे साहेबांच्या विरोधात उमेदवार मिळत नव्हता. बळजबरी धरून आले ते विलास अवताडे पाटील, त्यांना उमेदवारी दिली. अशोक चव्हाण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष त्या ठिकाणी निवडणूक लढवत नव्हते, त्यांना बळजबरी उमेदवारी दिली. सगळ्या महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे, कारण त्यांना माहिती आहे आपलं काही दुकान आता जमत नाही, कारण या देशात पुन्हा एकदा मोदीचं सरकार येणार आहे. लोकांना मोदी पंतप्रधान पाहिजे, कारण लोकांना माहिती आहे जर खमक्या निर्णय घ्यायचा, एखादा शत्रू राष्ट्रावर तुटून पडायचा, तो निर्णय फक्त मोदी आणि मोदीच घेऊ शकतात. ती हिंमत इतर नेत्यामध्ये नाही. नाही तर पुन्हा ते रिमोटचं, मागच्या वेळेस पंतप्रधान होते रिमोट कंट्रोलवर चालणार आहे, आणि आता ते पप्पू म्हणतात की मला पंतप्रधान व्हायचं. म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला आम्हाला एकत्रित येऊन ही निवडणूक गांभीर्यानं घेणं आहे. आणि येत्या 18 तारखेला या ठिकाणी प्रतापराव जाधव यांच्या धनुष्यबाण या निशाणीवर तुम्हाला आम्हाला मतदान करणं आहे. आणि कोणता गाडीबीड काही ठेवायचा नाही. या ठिकाणी खेडेकर साहेबांनी सांगितलं, आम्ही सांगतो खेडेकर साहेब, निश्चितपणे या मतदारसंघातून प्रतापराव जाधव यांना 20 ते 25 हजारचा लीड राहील आणि हा लीड आपण या ठिकाणी 100% देऊ. आणि म्हणून पुढच्या काळात आपल्याला या गोष्टीचं ध्यान ठेवून काम करायचं आहे. येत्या निवडणुकीत कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता आपण प्रतापराव जाधव यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी नुकताच.